अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यात घरच्याच घरी रुद्राभिषेक कसा करावा ही सेवा भगवान शंकरांची सर्वात आवडती सेवा आहे. तर रुद्राभिषेक कसा करावा, घरातल्या घरात कसा करायचा याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रुद्राभिषेक ही श भगवान शंकरांची सर्वात आवडती सेवा आहे, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्हाला वेळ मिळाला तर बघा महादेवांच्या मंदिरात जाऊनही सेवा तुम्ही करू शकता, परंतु जर वेळ नसेल तर तुम्ही काहीच हरकत नाही, तुम्ही घरच्या घरी महादेवांची ही सेवा नक्की करू शकता, अतिशय सुंदर पद्धतीने करू शकता. तर सर्वात आधी रुद्राभिषेक कधी करावा, तर तुम्ही बघा सकाळपासून कधीही करू शकता रुद्राभिषेक. त्यानंतर रुद्राभिषेक हा तुम्ही बघा त्यातल्या त्यात जर प्रदोष काळी केला तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला माहीत आहे बघा दिवसभरात तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा रुद्राभिषेक करू शकता. त्याचबरोबर रुद्राभिषेक ही सर्वात मोठी आणि उच्च कोटीची सेवा आहे, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, नक्की करा. बघा श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित महिना आहे. श्रावणी सोमवारच नाही तर अगदी संपूर्ण महिनाभर जरी तुम्ही रुद्राभिषेक केला तर अतिशय उत्तम. बघा रुद्राभिषेक कसा करायचा, तर सुरुवातीला घरातील देवघरासमोर बसून एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरातील शिवपिंड जे आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर रुद्राभिषेकाला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणात ही ती शिवपिंड ठेवून सर्वात आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे. तेव्हा फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. एकदा पाण्याने व नंतर आपल्याला बघा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. शिवपिंड ठेवत असतो तेव्हा ही जी जलाधारी आहे ती म्हणजेच काय, जे ज्या शिवपिंडीवर आपण जेव्हा जल म्हणजे पाणी जेव्हा अर्पण करतो ते पाणी जातं ते उत्तरेकडे जातं असावं हे सर्वांनाच माहीत असेल. दूध त्याचबरोबर दूध जेव्हा आपण अर्पण करतो ते दूध तापवलेलं नसावं, कच्चं दूधच वापरायचं आहे. आधी पाण्याने नंतर दुधाने, मग तुम्ही बघा पंचामृताने अगदी कशानेही अभिषेक करू शकता. जर चंदन असेल तर त्याने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. अर्थात बघा तुमच्याकडे जे असेल त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अगदी लोटाभर पाण्याने जरी जलाभिषेक केला तरी चालणार आहे.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर शिवपिंड काढून घ्यायचे आहे. त्यानंतर काढून पुन्हा स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. पुन्हा बघा ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणात तुम्हाला एक चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावर ही शिवपिंड जी आहे ती ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यावर गळती तुम्हाला ठेवायची आहे. गळती किंवा बघा शिवपात्र जे आहे ते ठेवायचं आहे. घेताना बघा थोडं ताट जे आहे ते मोठं घ्यायचं आहे, कारण रुद्राध्याय पठण करत असताना बघा आपण करत असतो रु रुद्राभिषेक करत असतात तुम्हाला तेव्हा वाचनही मोठं असतं आणि ताट त्यासाठी मोठं घ्यायचं आहे. रुद्राध्याय पठण करत असताना गळती चालू ठेवायची आहे. ती नसेल तर अगदी तुम्ही बघा चमच्याने देखील पाणी अर्पण करू शकता, काहीच हरकत नाही. चमच्याने तुम्ही पा अर्पण केलं तरी चालणार आहे. रुद्राध्याय पठण करण्याआधी तुम्हाला शिवमहिम्न वाचायचं आहे. ते संस्कृतमधलं वाचू शकता किंवा प्राकृतमधलंही कोणतंही तुम्ही वाचू शकता. फक्त शिवमहिम्न स्तोत्र पठण करून रुद्राध्याय करून देखील तुम्ही करू शकता. शिवमहिम्न स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. बघा पान नंबर माझ्या पुस्तकामध्ये चौपन्न नंबर पानावर आहे. त्यानंतर तुम्हाला रुद्राध्याय करून बघा हा रुद्राभिषेक जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर हे करून झाल्यानंतर बघा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर बघा गणपती अथर्वशीर्षाची फलश्रुती म्हणायची गरज नाही. नंतर नंतर रुद्रपठण तुम्हाला करायचं आहे, ते तुम्ही संस्कृतमध्ये करू शकता किंवा मराठीतून करू शकता. त्यानंतर बघा तुम्ही महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर कालभैरवाष्टक एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर शिवकवच तुम्ही एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर रामरक्षा जे आहे त्याच्या बघा एक ते नऊ ओव्या तुम्हाला पठण करायच्या आहे. श्रीसूक्त तुम्ही एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा पठण करायचे आहे. शिव बघा शिव अष्टोत्तर शतनामावली जी आहे म्हणजेच काय तर भगवान शंकरांची एकशे आठ नावं तुम्हाला म्हणायची आहे. ही नामावली म्हणत असताना तुम्हाला एकशे आठ बेलाची पानं भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. हे शेवटी म्हटलं तरी चालतं. हे सगळं स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला सहज मिळून जातील. त्यानंतर अकरा वेळा शिवहर शंकर नमामि शंकर, शिवहर शंकर नमामि शंकर हे जे आहे ते बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिंडीला भस्म लावायचं आहे. त्यांच्या आवडीचे एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर फळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिंडीवर बेलपान अर्पण करायचं आहे. बेलपान बघा, हे नेहमी पालथं अर्पण करायचं असतं, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपान असेल तर अतिशय उत्तम, नसेल तरी काहीच हरकत नाही. तुम्ही एक पान घेऊन एकशे आठ वेळा बघा भगवान शंकरांची नावं घेऊन तुम्ही एकशे आठ वेळा अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही अगदी खडीसाखर किंवा दूध किंवा फळं दाखवू शकता. अशा पद्धतीने पूजा करून झाल्यावर रुद्राध्याय पठण करायचं आहे. ज्यांना रुद्राध्याय पठण करता येत नाही त्यांनी किमान यूट्यूबला लावून श्रवण करावा. यानंतर बघा, ही भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. अभिषेक केलेल्या तीर्थाचं काय करावं असं देखील तर बघा, ते तीर्थ जे आहे ते घरातील व्यक्तींनी प्यायचं आहे. कोणी आजारी जरी असेल तरी त्याला आवर्जून द्यायचं आहे. घरातील सर्व व्यक्तींना ते थोडं थोडं द्यायचं आहे. त्याचबरोबर घरात सगळीकडं थोडं थोडं ते शिंपडायचं आहे. अशी ही भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा आवर्जून करा. महादेवांचा कृपा आशीर्वाद मिळवून घेण्याचा हा श्रावण महिना आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.